दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. Nashik मधील पाईपलाईन रोडवरील जिओ पेट्रोल पंपासमोर आज सकाळी एक भयानक अपघात घडलाय. या भीषण अपघातात नविका अभिषेक नेरकर वय वर्ष आठ या चिमुरडीचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार नेरकर परिवार Gangapur road, pipeline road, Kalenagar चौक परिसरातील रहिवासी आहेत. अपघात एवढा जोरदार होता की घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली. या घटनेची माहिती मिळताच सातपूर police तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र अपघातानंतर ॲम्ब्युलन्स उशिरा पोहोचल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या अपघातात मुलीची आई जखमी असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या दरम्यान माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे आणि सामाजिक कार्यकर्ते किरण निगळ यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघातासंदर्भात अधिक माहिती घेतली आहे. नविका नेरकर या लहानग्या मुलीच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील वेगावर नियंत्रण ठेवावे आणि प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
आज सकाळी नविका नेरकर नावाची एका मुलीचं दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे ती सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवरनं घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जी आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे, पण इथे कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. police प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते का जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशीच एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते.
ॲम्ब्युलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक police चौकी स्थापन झाली होती, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाही आहे. आमचा त्यांच्यावर रोष नाही आहे, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची?
अपघातामध्ये जर एखादा जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काही जर असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार? आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, सणासुदीच्या काळा काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली आठ वर्षाचं ते बालक आहे, मुलगी नावा मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे, याचं प्रशासन दखल घेणार का नाही? आणि या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार?
पाईपलाईन रोडवरील हा अपघात पुन्हा एकदा वाहतुकीच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करतोय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.